नमस्कार मंडळी आपले एक ते चौ चव, चौदा अध्याय वाचून झालेले आहेत मी ते यूट्यूबवर पोस्ट केलेले आहेत आणि आता आज मी पंधरावा अध्याय वाचायला घेते तर मी वाचते तुम्ही ऐका श्रीपाद राजम शरणप्रपत्ते अध्याय पंधरा बंगारप्पा सुंदरराम शर्मा वृत्तांतर मी शंकर भट श्री दत्तानंदांकडून परवानगी घेऊन प्रवासाला सुरुवात केली रस्त्याने जाताना मला तहान लागली आणि मी जवळच्या एका विहिरीजवळ गेलो पाणी काढण्यासाठी तिथे एक पोहरासुद्धा होता मी पाणी किती आहे ते पाहावे या उद्देशाने आत डोकावले तेव्हा मला एक विचित्र दृश्य दिसले विहिरीच्या आतल्या बाजूला असलेल्या झाडाच्या फांदीला धरून एक व्यक्ती वर खाली पोलांट्या उड्या घेत होता त्या अपरिचित व्यक्तीने माझ्याकडे मोठ्या प्रेमपूर्ण नजरेने पाहिले आणि म्हणाला अरे शंकर भट्टा मला आश्चर्य वाटले माझे नाव त्याला कसे कळले असेल मी त्याला उत्सुकता वच विचारले आपणास माझे नाव कसे कळणे तो अपरिचित गृहस्थ म्हणाला नुसते नावच नाही तर तू श्रीपाद प्रभूंचा भक्त आहेस आणि त्यांच्या भेटीसाठी कुरुगड्डीस जात आहेस हे सुद्धा मी जाणतो तुला भेटण्यासाठीच मी तुझी वाट पाहत आहे त्याला बाहेर कसे काढावे या विचारात मी होतो माझ्या हातातील दोरी मजबूत नव्हती माझ्या मनातील भाव ओळखून तो पुण्य पुरुष म्हणाला प्रापंचिक बंधाने संसार खोपात पडलेला मानव तू बंदरहित असलेल्या या विचित्र योग प्रक्रियेमधील आत्मानंदात मग्न असलेल्या मला कसा बाहेर काढू शकणार माझा मीच उठेन आपल्याला शक्ती कमी पडल्यास श्रीपाद प्रभू करुण्य शक्तीचा अनुग्रह करतात असे म्हटल्यावर निमिषार्धात तो माझ्या शेजारी उभा होता मी संभ्रमित झालो तो म्हणाला माझे नाव बंगारप्पा तू तहानलेला दिसतोस मी तुझी तहान भागवतो असे म्हणून त्याने त्या पोहऱ्याने भराभरा पाणी काढले आणि तो स्वतःच ते पाणी गटागटा प्यायला परंतु आश्चर्य असे की पाणी तो प्यायला तहान मात्र माझी भागली याचे मला आश्चर्य वाटले नंतर आम्ही दोघांनी प्रवास प्रारंभ केला त्याने बोलण्यास सुरुवात केली मी स्वर्णकार कुटुंबातील आहे मी मंत्रतंत्रामध्ये प्रावीण्य मिळविले होते माझ्या मंत्राच्या सामर्थ्याने नावडत्या व्यक्तीस मारून टाकण्याची विद्यासुद्धा मला अवगत होती भूतप्रेत पिशाच यांच्या सहवासातसुद्धा सुद्धा मी राहिलो होतो माझे नुसते नाव ऐकून लोक घाबरत ज्या गावात मी जाई तेथील लोक मी भूतप्रेतांचे प्रयोग करू नये म्हणून मला विपुल धन आणून देत माझ्या चेहऱ्यावरील साधारण मनुष्यांच्या चेहऱ्यावर दिसणारी प्रसन्न काळा लोक पाहून भूतप्रेतांची असलेली विकृत काळा क्रूरस माझ्या चेहऱ्यावर दिसू लागला माझ्या संचारामध्ये एकदा पूर्वपुण्यीने पीठका पुरम लागले श्री दत्तप्रभूंच्या अवतारामधील पवित्र आशानगरीत नगरीत शुद्र असलेल्या कुतंत्राला परस्पर कलाहाला काही कमी नव्हते श्री बापना आणि श्रीपादांविषयी अनेक चित्रविचित्र गोष्टी मी कर्णप करणे ऐकल्या होत्या मी सर्वात प्रथम बापणा मारून टाकावे असा विचार केला मी एका ओढ्याजवळ जाऊन ओंधळी ओंझळीने पाणी पित होतो मला मनुष्यांना मारण्याच्या अनेक विद्यांचे ज्ञान होते त्यापैकी एक ज्या व्यक्तीचा अंत करायचा तिचे ध्यान करून पाणी प्यायले तर ते त्या व्यक्तीच्या पोटात जात असे मी त्या ओढ्यातील पाणी पित असताना श्रीपाद प्रभू बापनारायंच्या जवळ होते श्रीपाद प्रेमाने बापणार बापनारुंच्या पोटावरून हात फिरवीत तेव्हा ताबडतोब ते पाणी उडून जाईल मी जाऊन मी पाणी पिऊन पिऊन थकलो परंतु बापणारुलूंवर काहीच त्याचा परिणाम अनिष्ट परिणाम न होता ते पूर्वीसारखे सुरक्षितच राहिले माझी विद्या का फळली नाही याचे मला दुःख झाले श्रीपाद प्रभूंची शुधोपासकास शिक्षा मला एक सर्पमित्र येत होता त्या मंत्राच्या योग्याने इच्छित व्यक्तीच्या घरी सर्प जाऊन दंश करीत असे मी बापणा चारोलूंचे ध्यान करून तो मंत्र उच्चारण केला अनेक सर्प बापनारुलूंच्या घरी गेले आणि घरी असलेल्या एका बेलावर पडवळाप्रमाणे लोंकळू लागले परंतु बा ते बापना चारोलूंना काहीच करू शकले नाही दोन मुहूर्तांचा काळ झाल्यावर ते जिथून आले होते तिथून निघून गेले माझा दुसरा प्रयत्न सुद्धा फसला होता माझ्या अंकित असलेले भूतप्रेत नाही हा सर्व श्रीपाद प्रभूंच्या लिलांचा चमत्कार असल्याचे मला कळून चुकले एवढे झाले तरी माझी राक्षसी प्रवृत्ती कमी झाली नाही मी स्मशानात जाऊन श्रीपादांची कणकेची भावली करून त्याला बत्तीस जागी बत्तीस सुया टोचल्या या मारण प्रक्रियेत श्रीपादांच्या शरीरास बत्तीस ठिकाणी जखमा व्हाव्यात एवढेच नाही तर त्या सुय, सुया द्रवरूप होऊन त्यांच्या शरीरात विषाचा फैलाव होऊन त्याने त्यांचा अंत व्हावा असा दुष्टभेद माझा होता परंतु हा प्रयत्नसुद्धा फसला एका रात्रीच्या वेळी माझ्या शरीरात पाणी भरत असल्याचे जाणवले त्याने मला प्राणांतिक वेदना होऊ लागल्या बापना चारुलींच्या घरी सोडलेले सर्व सर्प माझ्याकडे येऊन मलाच दंश करू लागले श्रीपादांच्या पीठाच्या बाहुलीला ज्या ज्या ठिकाणी सुया टोचविल्या होत्या त्या त्या ठिकाणी मला असह्य वेदना होऊ लागल्या नरक यातनांचा अनुभव येऊ लागला मी श्रीपाद श्री वल्लभांना मनापासून अंतर्मनाने शरण गेलो माझ्या अंतर्दृष्टीला श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले ते म्हणाले बंगारप्पा तू केलेल्या महापापाला अनेक वर्षे इहलोकात दुःख भोगल्यानंतर नरकात सुद्धा दुःखाचा अनुभव घ्यावा लागला असता परंतु मी तुझ्यावर कृपा करून या एका रात्रीत झालेल्या यातनांद्वारे कर्माचा नाश करीत आहे तुझ्या सर्व विद्यांचा सुद्धा नाश करीत आहे तरी पण कोणी तहाने व्याकुळ झालेला मानव तुझ्या अंतर्दृष्टी दिसल्यास तू स्वत पाणी पिऊन त्याची तहान भागू शकशील कोलांटी खात झुलणे ही एक योग प्रक्रिया आहे त्याचा अभ्यास करून तू आनंदाची प्राप्ती करून घेशील आजपासून सात्विक प्रवृत्तीचा स्वीकार करून जगशील माझ्या माता पित्यांच्या घरी किंवा श्री बापना बापना चारलूंच्या घरात पाय ठेवण्यासुद्धा जन्मांचे पुण्य असावे लागते तुला या जन्मात तरी तसे भाग्य नाही जीवन जगणारा जीवन देणारा परमेश्वर आहे म्हणून प्राण काढून घेण्याचा अधिकारसुद्धा त्याचाच आहे माता पिता जन्मदाते असल्याने परमपूज्य असतात त्यांचा वृद्धापकाळात अनादर करणाऱ्यांकडे माझा कृपा क कटाक्ष कर, कर, नसतो तू आपल्या शुद्धविद्येने कितीतरी निष्पाप लोकांना अकाली मृत्यू दिलास त्या पापाचे फळ तुला शंकर भट्ट नावाच्या कन्नड ब्राह्मणाची भेट होईपर्यंत राहील नंतर निश्चिष होईल तो शंकर भट्ट माझे चरित्र लिहिल असे श्रीपाद प्रभू मला म्हणाले होते ही घटना घडली तेव्हा श्रीपादांचे वय सात आठ वर्षांचे होते त्या दिवसापासून मी तुझी वाट पाहत आहे आज माझा चांगला दिवस आहे असे बंगारप्पा म्हणाले ही घटना ही घटना गोंधळात टाकणारी होती नंतर मी असमंजसपणे म्हणालो तुम्ही पाणी प्यायले तर दुसऱ्याची तहान कशी भागते यातील मर्म काय यावर मंगारप्पा पाहणारे एका योग प्रक्रियेने मी इतर जीवांच्या प्राणमय शक्तीमध्ये अनुसंधान साधतो त्याद्वारे ते तादात्म्य भावनेने साध्य होते रामायणकाली किशकिंदा नगरीचा वानर राजा वाली यास एका योग प्रक्रियेद्वारे त्याच्यासमोर युद्धास असलेल्या योद्ध्याच्या शक्तीच्या दुप्पट शक्ती प्राप्त होत असे या कारणानेच श्रीरामाने रा झाडाच्या मागे लपवून त्याचा वध केला होता विश्वमित्र महर्षींनी रामलक्ष्मणांना बला अतिबला नावाच्या दोन अत्यंत पवित्र मंत्रांचा उपदेश केला होता या मंत्रातील स्पंदनांच्या प्रभावाने प्राणशक्तीची सिद्धी करता येते मानवाच्या शरीराच्या शुद्ध शुद्धिक्रमाच्या बारा अवस्था आहेत श्रीरामांचा देह बाराव्या अवस्थेत होता श्रीपादांचा देहसुद्धा बाराव्या अवस्थेत असल्याने त्यांच्यातील अनंत शक्ती अनंत ज्ञान अनंत व्या व्यापकत्व सहज सिद्ध सिद्ध असे आहे साधन साधन मार्गातील सात भूमिकांचा विचार मानव त्याच्या विकासात सप्त भूमिकेत असतो पहिल्या भूमिकेत स्थूल देहेंद्रिये सूक्ष्म देहेंद्रिये एकाच वेळी उपयोगात आणू शकतो दुसऱ्या भूमिकेत सूक्ष्म देहेंद्रियाच्या आधारे सूक्ष्म प्रम प्रपंच अनुभवत छोटे छोटे चमत्कार करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते तिसऱ्या भूमिकेत सूक्ष्म शरीराच्याद्वारे द्वारे दूरप्रयाण करू शकतो तिसऱ्या व चौथ्या भूमिकांच्या मध्ये वशीकरण केंद्र असते वशीकरणात असताना ज्या स्थितीत असतो त्याच स्थितीत आपण राहतो गौतम ऋषींनी अहिलेस शाप दिला तेव्हा ती आश्चर्यचकित झाली तिला आपण शील चैतन्यात आहोत असा दृढ विश्वास होता ती श्रीरामाच्या दर्शनापर्यंत त्याच स्थितीत राहिली अहिलेचे शरीर शिला स्थितीत गेले होते तसेच तिचे मन त्या स्थितीत गेले होते म्हणजे ती तिसऱ्या व चौथ्या भूमिकेच्या मध्येच असलेल्या वशीकरण केंद्रात राहिली श्रीरामाची पायधूळ लागताच तिचे मनोपुष्प विकसित झाले आणि ती स्वतःच्या सहज सहस्थितीत आली चौथ्या भूमिकेला पोहोचलेल्या आत्म्याला अतिशय विस्तारित योगशक्ती लागते यासाठी आपल्या योगशक्तींचा लोककल्याणार्थ अंतरात्म्याच्या बोधानुसार विनियोग केला तर उच्च स्थिती प्राप्त होते परंतु पापकार्याला निमित्त होणारे तुच्छ स्वार्थ प्रयोजनासाठी ही शक्ती वापरली तर पतन अवस्थेला जाऊन शिला चैतन्यात पडण्याची भीती असते त्यानंतर अनेक हजारो जन्मानंतर मानव जन्माला येता येते पाचव्या भूमिकेवर असलेले साधक संकल्पज्ञानी असतात सहाव्या भूमिकेवरील साधक भावज्ञानी असतात संकल्पज्ञानी साधक दैवी साक्षात्काराबरोबर प्रापंचिक कार्यकलापसुद्धा चालवितात भावज्ञानी साधकांना प्रापंचिक कार्यकलापाचा ध्यास फार कमी असतो सातव्या भूमिकेवरील साधक परमात्म्याच्या जवळ असलेल्या ज्ञानाची प्राप्ती करून घेऊ शकतात अवतारी पुरुष व साधकातील भेद बंगारप्पांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकल्यावर माझ्या मनात काही संदेह निर्माण झाले त्यांचे निराकरण करण्यासाठी मी शंकर भट्ट प्रश्न केला महाराज जीवनात केवळ परिणामक्रम असतो का, का हे अवतारी पुरुषांना सुद्धा लागू पडते यावर बंगारप्पा म्हणाले अवतारी पुरुष काळाच्या महिम्याने निर्माण होतात मानव जेव्हा भगवंत होतो तेव्हा त्याला समर्थ सद्गुरू असे म्हणतात देव मानव रूपात आले तर त्यांना अवतारी पुरुष म्हणतात मत्स्य पाण्यात मत्स्य पाण्यात वेगाने पोहू शकतो पूर्ण पाण्यात व जमिनीवर दोन्ही ठिकाणी राहू शकतो वराह म्हणजे मृग भूमीवर सहजपणे चालू शकणारा प्राणी सिंह हा, हा जनावरात सर्वात श्रेष्ठ पा प्राणी नरसिंह अवतारात भगवान विष्णूंनी सिंहाचे मुख आणि मनुष्याचे शरीर असे रूप धारण केले होते याचना प्रवृत्ती असणारा तो मुख गुण प्रधान असलेला वामन अवतार रोजोगुणयुक्त असलेला परशुराम अवतार सत्वगुण प्रधान असलेला तो रामावतार त्रिगुणांच्या अतीत असलेला निर्गुण तत्व प्रधान असलेला श्रीकृष्ण अवतार कर्मप्रधान असलेला तो अवतार समस्त सृष्टीतील एकत्वातील अनेक आणि अनेक तत्वातील एकत्व स्वतःमध्ये सामावून घेणारा अत्यंत अद्भुत अत्यंत विलक्षण युगावतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभावतार श्रीपाद प्रभूंची श्रीपाद प्रभूंशी गुणांुबंध नसलेले योग संप्रदाय मते धर्म नाहीतच श्रीपातांची स्थिती सुद्धा समजण्यासारखी नाही त्यांच्यासारखे तेच आहेत सर्व सिद्धांताचा सर्व संप्रदायांचा त्यांच्यातच समन्वय आहे या सृष्टीचा आधीबिंदू व अंतिम बिंदूसुद्धा तेच आहेत स्पंदनशील असलेल्या जगत व्यापाराचे निरीक्षण करणारे संकल्प करणारे क्षय करणारे तेच आहेत हे गूढ असे देवाचे रहस्य आहे सप्त ऋषींना जे समजले नाही ते मी काय सांगू सांगू बाबा शंकर, शंकर भट्टा तू धन्य आहेस त्यांचे अव्याध कारुण्य लाभेल तो धन्य होय अन्य जीव व्यर्थ होत सत्कर्म व दुष्कर्मांचे फलविवरण मी शंकर भट्ट विचारले महाराज मला एक शंका आली आहे समस्त कर्माचा बोध करून देणारा तोच असल्यावर लोकांमध्ये थोड्यांना चांगले थोड्यांना वाईट असे जन्माला का घालतो त्यावर बंगारप्पा मोठ्या हसले व म्हणाले तू चांगला प्रश्न विचारलास सर्व सृष्टी द्वंद्वातूनच निर्माण झाली आहे मृत्यूचे भय नसेल तर जन्मदात्री आईसुद्धा मुलावर प्रेम करणार नाही वेदांमध्ये पुरुष हा शब्द आत्मा या अर्थाने वापरला असला तरी आत्मा म्हणजे पुरुष नव्हे पुरुष हा शब्द देहास सूचित करतो आणि आत्मा हा देह नाही तो देहाहून निराळा असून अजन्मा अव्यक्त अचिंत्य आणि विकाररहित आहे मानवात व प्राणी मात्रात एकच आत्मावास असतो वास करतो मनुष्य आणि देव यांच्यात मात्र भेद आहे या भेदामुळेच मनुष्य देवत्व प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील असतो या प्रयत्नांमुळेच मानवाचा विकास होतो देवामध्ये केवळ चांगल्या सृजनात्मक शक्ती असतात असे नाही तर काही विघटनकारक विनाशकारक शक्ती सुद्धा असतात त्या शक्तींचा आवश्यकतेनुसार उपयोग करून सृष्टीचे चलन घरून सुव्यवस्थितपणे चालवण्याचे कर्म देव करीत असतात मनुष्यांच्या जन्मात सुख आणि दुःख ही पूर्व कर्मानुसार येत असतात दुःख येत असल्याने मानवास सुखाचे महत्व करते व तो सुख मिळविण्याचीच आकांक्षा करतो सृष्टीमध्ये असे दिसून येते की अनेक दुष्ट कुकर्मी नास्तिक जनतेला छळणारे लोक अत्यंत सुखाचे जीवन जगतात आणि सत्यवचनी प्रामाणिक सदाचारी सचशील व्यक्तींना अनेक दुर्धर संकटांना तोंड द्यावे लागते अशा विपरीत स्थितीचे कारण असे की कुकर्म करूनसुद्धा अत्यंत सुखाचा उपभोग घेणाऱ्या लोकांनी पूर्वीच्या जन्मात काही सत्कर्मे केली असणार आणि त्याचे फलस्वरूप त्यांना आज असलेले सुख प्राप्त झाले आहे तसेच आत्यंतिक प्रामाणिक सच्चिल सज्जन लोक आज जे दुःखे भोगताना दिसतात ती त्यांच्या पूर्वजन्मातील पापकर्माचे फलस्वरूपच मनुष्यास आपल्या पाप अथवा पुण्याचे फळ तात्काळ मिळत नाही त्यास काही वेळ लागतो परंतु पाप किंवा पुण्य अत्यंत तीव्र स्वरूपाचे असल्यास त्याचे फळ लवकर मिळते चांगले अथवा वाईट कर्म करणे मानवाच्या हाती असते समाजात अधर्माची वाढ होऊन दुष्ट दुराचारी लोकांकडून सज्जनांचा संतांचा छळ होऊ लागतो त्या त्यावेळी भगवान सगुण रूपात अवतार घेऊन पापी दुराचारी लोकांचा नाश करून धर्माचे संत सज्जनांचे रक्षण करतात हजारो वर्षांपासून आकाशात तारे ग्रह चांदण्या होत्या परंतु त्या सध्याप्रमाणे सुव्यवस्थित नव्हत्या कालांतराने त्या तारा या तारामंडळातील अनेक तारे खाली पडून त्याचे दगडात रूपांतर झाले अनेक ग्रह एकमेकात मिसळून गेले पृथ्वीसह सारे ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात या ग्रहांच्या आकर्षण विकर्षणाने सृष्टीचलित आहे ती सूर्याभोवती परिक्रमा करीत असते परमेश्वराविषयी आकर्षणाने लोक आस्तिक होतात व सत्कर्म करण्यास प्रवृत्त होतात ज्या लोकांमध्ये परमेश्वराविषयीचे आकर्षण नसते ते नास्तिक होऊन दुष्कर दुष्कर्म करण्यास प्रवृत्त होतात या दोन्ही प्रकारच्या कर्मांना ते स्वतःच वैलू प्रभू महाराजांचा गर्वभंग पिठिकापुरम या नगरीत वेलू प्रभू नावाचे एक महाराज राज्य करीत होते ते वेश बदलून नगरात फिरून प्रजेची स्थिती अवलोकन करीत एकदा त्यांना श्रीपाद श्रीवल्लभांना भेटण्याची इच्छा झाली त्यांनी आपल्या सेवकास अप्पल राज यांच्या घरी पाठवून आदेश दिला की श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना तात्काळ घेऊन यावे घरात स्वामींचे आजोबा बापांना चारलेलो होते सेवकांनी त्यांना राजाज्ञा दिली सांगितली आजोबांनी स्वामींना सांगितले पिठिकापुरमच्या महाराजाने तुला भेटीस बोलावले आहे श्रीपाद प्रभू म्हणाले तात राजांच्या मनात भक्तिभाव नाही तो अहंकारपूर्ण वृत्तीने मला येण्याची आज्ञा करतो आहे त्याला वाटते आपण महाराज आहोत आपली सत्ता सर्वांवर चालते आपण म्हणू तसे झाले पाहिजे परंतु माझे दर्शन एवढे सोपे नाही हे तू जाणत नाही मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही मी स्वामी रा, स्वामीराजाच्या सेव सेवकाला म्हणाले तुमचे महाराज केवळ या पिठिकापुरमचे राजा आहेत परंतु मी तर समस्त विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे तुमच्या महाराजांना सांगा की माझ्या दर्शनाची इच्छा असल्यास स्वतः आपण आमचे घरी यावे येताना गुरुदक्षिणा व चक्रवर्ती सम्राटा शोभेत असा नजराणा घेऊन यावे हे स्वामींचे वक्तव्य ऐकून अप्पल राज व त्यांचे पिता बापनाचार्य चारेलू यांनी आपणास विचार विनिमय करून सेवकांना निरोप देऊन पाठवून दिले सेवकांनी स्वामींचा निरोप राजास कळमिला तो ऐकून महाराज अत्यंत संतप्त होऊन म्हणाले मी या नगरीचा महाराजा आहे माझ्या आज्ञेचे श्रीपाद श्रीवल्लभ कसे उल्लंघन करू शकतात ते मी पाहतो एवढे वाक्य बोलतात भोवळ येऊन सिंहासनावरून खाली पडले सारे सेवक सिंहासनाजवळ धावले त्यांनी राजास पाणी भाजून सावध करण्याचा प्रयत्न केला परंतु त्याची सर्व शक्ती गेल्याप्रमाणे होऊन अशा नरके यातांना होऊ लागल्या तात्काळ राजपुरोहित श्रीकोट सुंदर शर्मा यांना बोलावणे पाठविले त्यांनी महाराजांची परिस्थिती पाहून स्वतः श्री दत्तात्रयांची श्रद्धाभावाने पूजा करून तीर्थप्रसाद महाराजांना आणून दिला व विभूती कपाणी लावली राजपुरोहित म्हणाले पाहिलात ना माझ्या अर्चनेचा परिणाम आपण श्रीपाद श्री दर्शनाची इच्छा केली ती व्यर्थ आहे कारण ते स्वतः दत्त प्रभूंच्या अवतार आहेत त्यांच्या पूजेने लहान लहान सिद्धी प्राप्त होतात बापणा चारविलूंना सुद्धा त्यांच्यामुळे मंत्रसिद्धी प्राप्त झाली आहे श्री व्यंकटशास्त्री हा धूर्त वैश्य स्वामींना अनेक सिद्धी प्राप्त आहेत असा प्रचार करीत असतो महाराज आपण बलवान असला तरी श्री स्वामींना बांधून आणणे योग्य नाही व ते आपल्या फायद्याचे नाही महाराज राजपुरोहिताला म्हणाले श्रीपाद श्री वल्लभांनी काही दुष्टशक्तींचा उपयोग करून आम्ही त्रस्त केले आहे यावर आपण काही उपाय सुचवावा राजपुरोहित म्हणाले महाराज आपण विद्वान ब्राह्मणांकडून श्री दत्तपूर्णाचे पारायण पारायण करून घ्यावे स्वयंभू दत्तात्रयांची पूजा करून समाराधना करावी आणि ब्राह्मणांना भूदान सुवर्णदान अन्नदान करावे असे केले असता श्री दत्तप्रभू प्रसन्न होऊन आपली व्याधी पूर्ण बरी करते राजाने राजपुरोहिताच्या सांगण्याप्रमाणे विद्वान ब्राह्मणांकरवी श्री दत्तपुराणाचे पारायण प्रारंभ केले परंतु आश्चर्य असे घडले की पारायण सुरू केल्यापासून गावातील चोरांचा सुळसुळाट अधिकच वाढला त्यांच्यावर आळा घालणे राजास कठीण झाले महाराजांना त्या रात्रीच स्वप्नात आपले पितर दिसले ते अगदी क्षीण अशक्त आणि दीनवाने दिसत होते ते म्हणाले अरे वेरू तू आम्हा श्राद्ध भोजन देत नाहीस आमची या प्रेत येऊन इथून सुटका करण्यास काही करीत नाही महाराज म्हणाले तात मी शास्त्रानुसार कर्म करतो ना ती तर म्हणाले परंतु ते आम्हाला काही मिळत नाही ब्राह्मण मात्र खाऊन पृष्ट होत आहेत राजाने व ब्राह्मणांनी दोघांनी श्रद्धायुक्त अंतकरणाने मंत्रोच्चारासह कर्म केल्यास आम्हाच त्याची प्राप्ती होईल पितरांच्या वक्तव्याने राजास रात्री निद्रा सुद्धा आली नाही त्या याच वेळी त्याची सुंदर अशी कन्या भूत बाधेने पीडित होऊन केस मोकळे सोडून विकट हास्य करीत वस्तू रागाने घराबाहेर फेकू लागली ती जेवणात बसली की अन्नात किडे दिसत व ते अन्न ती फेकून देईल अंगावरील कपड्यांना एकदम आग लागेल अशा प्रकारे महाराजांना सर्व वाधूंनी संकटांनी घेरले त्यांची स्थिती अत्यंत दयनीय झाली राजा सहाय्य करणाऱ्या राजपुरोहिताची स्थिती सुद्धा अत्यंत शोचनीय झाली होती त्याची सो सौम्य सोज्वळ स्वभावाची पत्नी एकाएकी अत्यंत क्रोधित स्वभावाची होऊन पत पतीच्या शिरावरच भांडे आपटू लागले त्याच्या मुलाने प्रत्यक्ष पुरोहितालाच दोरखंडाने घरातील एका खांबास बांधून ठेवले त्याला जेव्हा भूक लागली तेव्हा त्याच्यासमोर एक गवताचा भारा ठेवून तो न खाल्ल्यास पोळी होण्यास सुरुवात केली पारायणासाठी निवडलेले ब्राह्मण पारायण संपून जेवण करून घरी येतात त्यांना घरी धुमाकूळ घालणारी भूतप्रेते दिसत होती ती पाहून विचारे ब्राह्मण अगदी घाबरून जात ती भूते ब्राह्मणांना सांगत तुमच्या महाराजांनी असंख्य पापे केली अम्मास आमच्या पतीपासून दूर करून अतुना छळ केला तुम्ही राजाने वाममार्गाने मिळवलेले धन दान रूपात घेतले त्यामुळे आम्ही त्रास देत आहोत ही सर्व परिस्थिती पाहून ब्राह्मण राजपुरोहित आणि स्वतः महाराज अगदी घाबरून गेले त्यांना यातून कशी सुटका करून घ्यावी हे कळेना अत्यंत भयभीत होऊन महाराज राजपुरोहितांना म्हणाले दत्तपुराणाच्या पुराणाच्या पारायणामुळे सर्व दुःखी नाही शिवून सुखप्राप्ती होईल असे वाटले होते परंतु सारे काही विपरीत घडले त्यांना आता श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या सामर्थ्याची कल्पना आली आणि आपण केलेल्या करणीचा पश्चाताप झाला महाराज राजपुरोहित आणि ब्राह्मणात घेऊन श्री स्वामींच्या दर्शनाला केले ते सर्वजण स्वामींना शरण केले आणि याचना केली क्षमाशील दयाघन अशा श्रीपाद मोठ्या उदार अंतकरणाने त्यांचे आपण क्षमा केले ते म्हणाले या सृष्टीमध्ये प्रत्येक जण हा सेवकच असतो मी जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा त्या सेवकाला सेवेचे जास्तीत जास्त फळ प्रदान करतो परंतु अप्रसन्न झाल्यास सेवेचे अगदी कमीत कमी फळ देतो मंदिरातील स्वयंभू दत्त मीच आहे रूपात असलेले ते द श्री दत्तरूप माझेच आहे मी जीवांच्या उद्धारासाठी या श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरलो आहे श्रद्धायुक्त अंतकरणाने माझी भक्ती केल्यास मी प्रसन्न होतो माझे आई वडील सौ सुमती आणि श्री अप्पलराज हे प्रत्यक्ष श्री लक्ष्मी आणि भगवान विष्णूच आहेत माझे आजोबा एका जन्मामध्ये हो लाभाद महर्षी होते बृहदशिला नगरात भास्कराचार्य होते तेच माझे आजोबा होते माझा जन्म गणेश चतुर्थी झाला मी पुढील नरसिंह सरस्वतीच्या अवतारात माझे आजोबा श्री बापनाचार्य लोहून सारखा दिसेल मी त्या अवतारात जेव्हा गंधर्वपूर या क्षेत्री निवास करेन त्यावेळी भूतप्रेतांची त्यांच्या योनीतून सुटका करेल विपुल धन दौलत शाक्ती सामर्थ्य असले तरी त्याचा गर्व करू नये संपत्ती ही सत्य मार्गाने मिळवलेली असावी वाम मार्गाने मिळवलेली नसावी वाममार्गाने वाम मार्गाने मिळवलेली संपत्ती दुःख क्लेश अशांती वैमनस्य परभावासच कारणीभूत होते प्रत्येकाच्या पाप गुणण्याचा हिशोब माझ्याकडे चित्रगुप्ताकडे असतो तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण येऊन आर्थभावाने श्रीपाद श्री वल्लभा दिगंबरा अशी हाक मारल्यास मी तुमच्या सर्व पापांचे दहन करून तुम्हास पुण्यात्मा करेन हे महाराज तू सत्य असलेले असत्य सांगितलेस आणि असत्य असलेले सत्य प्रतिपादन केलेस त्यामुळे तुला इतक्या संकटांना तोंड द्यावे लागले श्रीपाद श्रीवल्लभांचा योग्य सन्मान न करता त्यांची निंदा केल्याने श्री दत्तपुराण या ग्रंथाचे पारायण करूनसुद्धा त्याचे फळ न मिळविता नुसती संकटित झेलावी लागतात श्री प्रभू स्वतः श्रीपाद श्री वल्लभाय हे त्रिवार सत्य आहे श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो अध्याय पंधरा समाप्त तुम्ही पहिल्या अध्यापासून वाचायला म्हणजे ऐकायला सुरुवात केली आहे ना एक ते पंधरा अध्याय सलग वाचा रोज एक अध्याय वाचा घरातील वातावरण छान होईल शांत होईल मुलांवर चांगले संस्कार होतील व तुम्ही स्वतः मेंटली स्ट्रॉंग व्हाल तर मी स्वतः जशी माझ्यासाठी प्रयत्न करते मेंटली स्ट्राँग होण्याचा तसंच मलाही असं वाटतं की प्रत्येक माणसाने मेंटली स्ट्राँग व्हायला पाहिजे सध्याच्या परिस्थितीमध्ये तर तुम्ही एक ते पंधरा अध्याय रोज एक एक करून अगदी मनापासून ऐका तर तुम्हाला संपूर्ण पारायण केल्याचं फळ मिळेल धन्यवाद